कोलकाता हायकोर्टाने शुक्रवारी एका प्रकरणी टिप्पणी करत असताना अनोळखी महिलेला डार्लिंग म्हणणं लैंगिक अत्याचार असल्याचं म्हटलं आहे. तर IPCच्या कलम 354A नुसार हा गुन्हा ठरतो असं कोर्टाने आता नमूद केलं आहे. पण नेमकं हे कारण आलं कुठून, नेमकं या प्रकरणासाठी कोर्टात गेलं तरी कोण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहतायत सकाळ. एका प्रकरणामध्ये दोषी आणि अपीलकर्त्याला जनकराम याची शिक्षा न्यायमूर्ती राय सेनगुप्ता यांनी कायम ठेवली आहे. ही घटना एका महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या बाबतीत घडली होती. आरोपीने महिला पोलिसाला उद्देशून डार्लिंग तू मला दंड ठोठावण्यासाठी आलीस का असं विचारलं होतं. तर या प्रकरणी न्यायमूर्ती सेनगुप्ता यांनी कलम 354 अ अंतर्गत म्हणजेच महिलेबद्दल अपमानजनक विधान करणं याच संदर्भातून देत ही तरतूद सांगत लैंगिक छळासंबंधित झाल्याचं म्हटलं आहे. तर एखाद्या अनोळखी महिलेवरती अशी टिप्पणी करणं, मग ती पोलीस असो वा नसो, एखाद्या पुरुषाने मग तो मद्यधुंद असो वा नसो, डार्लिंग शब्दाने महिलेला संबोधणं आक्षेपार्ह आहे असं कोर्टाने म्हटलं आहे. शिवाय कोर्टाने नमूद केलं की आरोपी व्यक्ती दारूच्या नशेत असल्याचा कोणताही पुरावा नाही. अभिव्यक्तीच्या नावाखाली महिलेबद्दल असे शब्द वापरणं हे समाजातील प्रचलित मानकांकडून योग्य ठरत नाही. रस्त्यावरील पुरुषाने एखाद्या महिलेसंदर्भात अशी टिप्पणी करणं योग्य नाही. तसंच नेमकं हे प्रकरण काय होतं ज्यातून हे सर्व सुरू झालं जाणून घेऊया आपण. दुर्गापूजेच्या पूर्वसंध्येला पीडित महिला, पोलीस हवालदार आणि त्यांची टीम ड्युटी करत होती. जेव्हा पथक बेबी जंक्शनवरती पोहोचलं तिथे एक व्यक्ती उपद्रव करताना दिसला. पोलिसांनी तेव्हा त्या इसमाला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात नेलं. उर्वरित पोलीस पथक हे रस्त्यावरच थांबलं होतं. तेव्हा एका दुकानासमोर उभ्या असलेल्या आरोपीने पीडित महिलेला डार्लिंग तू मला चलन करायला आलीस का असं विचारलं. त्यातूनच हे प्रकरण सुरू झालं. त्या इसमावरती गुन्हा दाखल करण्यात आला आणि आता न्यायालयाने 374 कलम अ अंतर्गत त्याला 3 महिन्याची शिक्षाही सुनावली आहे. तर एकूणच कोणालाही डार्लिंग म्हणायच्या आधी हे नियम जाणून घ्या आणि उगाच मस्तीमध्ये कोणाचीही छेड काढायला तर जाऊच नका. तुम्ही पाहत होतात सकाळ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.